खचित परा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकू केशरा
हिरे जडित मुकुट शोभत वरा रुंजुन
पुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मानसा
जय देव जय देव जय मंगल. सरसंड वक्रतुंड त्रिनयना दहा श्रमाचा वर्ता सदना कडून संकष्टी पावावे निर्मावे रक्षावे सुवर वंदना. जय देव जय देव जय
कुठे?
यज्ञ सकळ लक्ष्मी नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
आरती घे चल. आरती घे. त्यात पकडायचं ताट. आयुष दादाला दे आरती.
या गणपती बाप्पाच्या आरतीला.
तू घे आता, तू घे.
बघा डेकोरेशन.
मला मला
शंभूला हसत हसत टाकली.
कमेंट करा.
झालं ना मुठी.
आपली नाही ती, आपली इकडे आहे. ती त्यांची त्यांची त्यांना दे, त्यांची त्यांना दे. आपली नवीन आहे, त्यांची त्यांना दे.
कोणाला?
शंभूला दे.
हाय.
म्हणजे चंबूला चंबूल दे वाजवायला.
आयुष.
पटपट लाईक करून घ्या.
चला.
चला आमच्या घरी.
डेकोरेशन कसं वाटतंय?
चार्जिंग संपत आली. चला पटकन.
ओके, चला आता दुसऱ्यांच्या इथं आरती करू ना तेवढी.
शंभू वरती रडतोय. हम्म.
ओके. कुठून लाईव्ह बघतात? सुनील काले, हाय हाय.
सुनाबी.
अभि, अभि हाय कर. आयुष, चल वरती. लातूरहून.
अभि.
बरं, लातूरवरून लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
हे मी प्रसादच नाही दिला ना.
द्यावा लागतो ना.
हा हा शंभू पडलं तर.
शंभूचीच गाडी घेऊन आला काय रे?
त्याच्या पप्पाला बोलव आतून जा. आ- आयुष.
कोणाच्या?
शंभूच्या पप्पाला बोलव.
बोलू का?
गाडी ठेवून ये, नाही तर शंभूच्या पप्पाला बोलव.
अहिल्यानगर.
जा गाडी ठेवून ये. शंभूच्या बाप्पाला बोलू.
अहिल्यानगरवरून लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
रे.
माझी बाप्पा माझी.
धन्यवाद ताई. ओके दादा.
दोन लाईक आले भाऊ. हाय कर आवी, हाय कर.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. या गणपती बाप्पाची आरती करायला.
दुर्वा घेऊन नसतं आलं.
हम्म?
दुर्वा घेऊन नसतं आलं.
जायचे आता मला.
होय. आरती घेता का?
दोन आले.
हम्म.
अयो, चार आले.
थांबा ना, आता मी हे धरलंय ना.
दर का
तिथं ठेवलं तरी दिसत.
हो का, इथं टाका.
संध्याकाळी घेते मी, हे नाही केलं. हम्म. संध्याकाळी घेते हो.
तुम्हाला किती लाईक आले?
चार.
इथं चार, इथं एक, दोन.
जास्त झाले.
कमी हो झाले. शक्ती लातूरवर स्वागत आहे. या आरतीला.
घेऊन जा त्यांना, पप्पाला आवाज देतो पूजा.
अक्का.
या आरतीला.
अगं त्यात पग माही गाडी सरसच खाली.
नाही, त्याला घेऊन जा दम देऊन.
नाही, राहू दे, ते खेळू दे.
अहो, मला न्यायचं त्याला खाली.
मिळालो खाली वा- घसरली बिसरली.
वक्रतुंड महाकाय
काल सूर्यकोटी समप्रभ.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कामेषु सर्वदा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामन जय देव जय.
लंबोदर पीतांबर
बोधर पीतांबर फणीवर वंदना, सरसंद वक्रतुंड त्रिनयना, दाश्रमाचा वटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्मावे रक्षावे सुरवर बंधना.
हरिवर वंदना सरळ सुंदर वक्रतुंड त्रिनयन दासरामाचा वटपाय सदना संकट.
जय देव जय जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सोरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
घालीन
लोटांगण वंदिन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन अनंत पूजन भावे वाहिन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
त्वमेव कायेन वाचा
मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकल परस्मै नारायणार्ति समर्पयामि. अजितं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हवी आहे का? हाय कर.
थांब थांब.
धर. धरलं.
मला येते. मला.
सबस्क्रायबर वाढले.
राहू द्या ना, प्रसाद प्रसाद राहू द्या हातात.
हरे हरे.
स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचं.
अभि आयुष थांबतो.
घरात मी चाललोय शाळेत.
आयुष.
मी शाळेत चाललो. स्कूलला चाललो मी.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. जे नवीन असाल ते सबस्क्राईब करून घ्या, लाईक डन करा. अभि जे कर, अभि जे कर, गणपती बाप्पाला जे कर.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया मायाताई.
घंटी.
बघा ह्या आमचे तनपुरे ताई आहात.
ती आमची पण घंटी घेऊन आलाय.
ते इथं घंटी ठेवली होती बघा ना.
नाही
आमची इथे आणले ते
खूप छान आहेत.
ब्लर होत.
आज बेंद्रे आत्या नाही.
हे काय?
डाळिंब
चला हो, मी प्रसाद नाही दिला, प्रसाद घेऊन ये.
तर परत
हा,
थांबा, हळदी कुंकू.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचा.
हळदी कुंकू नाही लावलं हे.
घ्या बन गणपती बाप्पाचे दर्शन. स्वागत आहे. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, लाईक डन करा.
मला मला
जय शिवराय, राधे राधे.
चल ना खायला.
डेकोरेशन कसं वाटतंय कमेंट करा पटकन सगळ्यांनी, पटपट. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. कुठून कुठून लाईव्ह पाहताय कमेंट करा सगळ्यांनी.
चला, संध्याकाळच्या आरतीत भेटू. Bye bye.
Okay Rupesh Gaikwad दादा, तुमचं पण चॅनल आहे का? कुठून लाईव्ह पाहताय कमेंट करा सगळ्यांनी.
आज सबस्क्रायबर वाढले.
गणपती बाप्पा मोरया. मी पाच लाईव्ह कुठून पाहताय कमेंट करा सगळ्यांनी. लाईक डन करा, स्क्रीनवर डबल टॅप करा.
वीस मिनिट तरी भरले पाहिजेत ना.
भरपूर आजूबाजूला दाखवा.
आई चल ना.
चल आपल्याला जायचं घरी, चल
या.
चल.
तो आता त्यांना करते आपली.
कशाला आणली होती तू घंटी? चल.
अवी
काय करायचं?
राजकमल, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. पटपट कमेंट करून सांगा कुठून कुठून लाईव्ह बघतात. गणपती बाप्पा मोरया. आधी कसं सांडलं खाली.
हे सुंदर जोरात उठून गेलो.
हम्म, पाटील लागला.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक डन करा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. राधे राधे, जय शिवराय सगळ्यांना. कुठून कुठून लाईव्ह बघतात कमेंट करून सांगा. डेकोरेशन कसं वाटतंय कमेंट करून सांगा. वीस मिनिट तरी व्हायला पाहिजे, नाही का नाही? वीस मिनिट. कमेंट करून सांगा पटपट. लाईक डन करा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. जालन्यावरून बोलतात काय? सात जण राजपूत. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. गणपती बाप्पा मोरया. जे नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, लाईक डन करा. राधे राधे सगळ्यांना, जय शिवराय. लाईक डन करा. जे नवीन आहेत ते सबस्क्राईब करून घ्या चॅनलवरती. राधे राधे, जय शिवराय सगळ्यांना.
आरती चालू आहे का?
झाली.
झाली.
हम्म.
यांनी आता चाललंय चाललंय.
या.
हाय कर.
शंभर दे खुशीला.
खुशी तर घे शाळेत.
नंतर दे आले. शंभर दे दोन्ही पण दे. दे शंभर.
चला आता संध्याकाळी भेटूया आरतीमध्ये.
काय?
हम्म. साजन राजपूत जालनावरून लाईव्हमध्ये स्वागत आहे. जे नवीन असाल ते सबस्क्राईब करून घ्या, लाईक डन करा. Okay bye. आता भेटूया संध्याकाळी. लाय लाईव्ह संध्याकाळी घेणार परत. ओके बाय सगळ्यांना. संध्याकाळी भेटूया आरतीमध्ये.